श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण कासव घरात ठेवल्याने काय फायदे होतात, कासव कोणत्या दिशेला ठेवावे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, हिंदू धर्मात घरात कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार प्रभू विष्णूंचा एक रूप कासव होता. विष्णूंनी कासवाचे रूप धारण करून समुद्रमंथन दरम्यान मंदराचल पर्वत आपल्या कवचावर सांभाळले होते. जिथे कासव असते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे देखील वास्तुशास्त्रात म्हटले जाते. फेंगशुईत देखील कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून कासव ठेवला जातो, परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव आपण योग्य दिशेत ठेवला असेल, नाहीतर त्याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतील. कासव ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधी समस्या कासव ठेवल्याने दूर होते, परंतु यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानला गेला आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आजारांपासून मुक्ती देखील मिळते असे देखील वास्तुशास्त्र सांगते. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव आपल्याला कुटुंबातील लोकांना वाईट नजरांपासून देखील वाचवतं. याने घरात सुखशांती नांदते. नवीन व्यापार सुरू करताना दुकान किंवा ऑफिसमध्ये चांदीचा कासव ठेवणे शुभ मानले गेले आहे. याने जीवनात ऊर्जेचा प्रवाह होतो आणि आपले स्थिरता जीवनात राहते. फेंगशुईनुसार ऑफिस किंवा घरच्या मागील भागात म्हणजे बॅकयार्डमध्ये कासव ठेवल्याने अपार ऊर्जा जाणवते आणि आपले सर्व कार्य योग्यरित्या पार पडतात. करिअरमध्ये उन्नतीसाठी काळ्या रंगाचा कासव ठेवणे उत्तम मानले जाते आणि हा कासव उत्तर दिशेला ठेवावा असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. ऊर्जा वाढल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता अधिक वाढते. घराच्या मुख्य दारात पश्चिम दिशेकडे कासव ठेवल्याने सुरक्षा वाढते. कासव गुडलकसाठी ठेवण्यात येते, म्हणून पाठीवर पिल्लं असलेल्या मादा कासव ठेवल्याने दंपतीला संतान सुख प्राप्त होण्यास मदत मिळते. क्रिस्टलने निर्मित कासव दक्षिण, पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेत ठेवावा. लाकडाने निर्मित कासव पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेत ठेवावा. कासव घरातील लिव्हिंग रूममध्ये ठेवल्याने घरातील सदस्यांचे आपापसातील प्रेम वाढते, एकमेकांमध्ये भांडणतंटा होत नाही.
मातीने निर्मि निर्माण केलेला कासव उत्तर पूर्व दिशा किंवा मध्य दक्षिण पश्चिम दिशेत ठेवावा. धातू निर्मित कासव उत्तर आणि उत्तर पश्चिम दिशेत ठेवता येईल असे पाहावे. तरी मिश्रित धातू निर्मित कासव उत्तर दिशेत ठेवणे योग्य मानले गेले आहे. तसेच कासवाचे तोंड नेहमी पूर्वेकडे असावे असे वास्तुशास्त्र म्हणते. ही दिशा शुभ मानली गेली आहे. कासव नेहमी पाण्यात ठेवावं. कासवाला धातूच्या भांड्यात पाणी भरून ठेवल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते असे वास्तुशास्त्र सांगते. तसंच धातू किंवा तांब्याच्या कासव पौर्णिमेला खरेदी करून आणावा. नंतर कच्च्या दुधात बुडवून ठेवावा. शुभ मुहूर्त बघून कासव दुधातून काढून स्वच्छ पाण्याने धुवावा व नंतर तांब्याच्या किंवा काचेच्या बाऊलमध्ये जरा पाणी भरून त्यात कासव स्थापित करावा. त्याची स्थापना योग्य रीतीने करावी. यासाठी घरातील उत्तर पूर्व कोपरा शुभ मानला गेला आहे असे वास्तुशास्त्र सांगते. अशा प्रकारे कासव कोणत्या दिशेला ठेवावा हे आपण पाहिले. असे कासव ठेवल्याने आपल्याला कोणते